ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी, नवरात्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधान मोदींनी घोषणा केली. नवरात्रीच्या पहिल्याच दिवसापासून जीएसटीचे नवे दर लागू होतील अशी घोषणा मोदींनी केली. तसंच हा नवा कर लागू झाल्यानंतर भारतीयांचा एक प्रकारे बचत उत्सव सुरू होईल असं सुद्धा मोदी म्हणाले. या नव्या जीएसटी दरामुळे शेतकरी, महिला, युवक यांचा फायदा होईल असं सुद्धा मोदी म्हणाले. केंद्र सरकारनं जीएसटीचे बदललेले दर हे आजपासून लागू करण्यात आलेत आणि त्यामुळे काही वस्तू या स्वस्त होणार आहेत. पुढच्याच महिन्यात ऑक्टोबर हिट येईल आणि त्यावेळेस स्वस्त झालेले एसी ग्राहकांसाठी उपलब्ध असतील. 2 ते 8 हजार रुपयांपर्यंतचा एसीच्या किमतीत फरक पडणार आहे. सोप, टूथपेस्ट यासारख्या वस्तूंचा जीएसटी 18% वरून 5% आणला गेलाय. तर इलेक्ट्रॉनिक्स वस्तू म्हणजेच रेफ्रिजरेटर, टीव्ही यावरचा जीएसटी हा 18% वरून 18% करण्यात आलेला आहे. अनेक औषधांच्या किमती सुद्धा कमी होणार आहेत. कॅन्सर सारख्या आजारावरच्या औषधांच्या जीएसटीत सुद्धा आमूलाग्र बदल केला गेलाय. शैक्षणिक साहित्यावरच्या जीएसटी सुद्धा 5 ते 0% आणला गेलाय. कारच्या किमतीत सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल दिसून येतोय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आपल्यासोबत आहेत. विशाल, खरं तर मोदींनी महत्वाची घोषणा केली आणि आता एक प्रकारे भारतीयांचा बचत उत्सव सुरू होणार आहे असं सुद्धा मोदी म्हणाले. काय नेमक्या नागरिकांच्या प्रतिक्रिया येतात या सगळ्या संदर्भात?
नक्कीच केंद्र सरकारकडनं हे GSTचे दर जे आहेत ते कमी करण्यात आलेले आहेत, त्यामुळे एक प्रकारे हा भारतीयांना दिलासा असणार आहे. GSTचे दर लागू केल्यानंतर काहीशी नाराजी जी आहे ही व्यापारी वर्गामध्ये काही वर्ष ही मोठ्या प्रमाणात राहिली होती आणि काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी GST दरांबाबत घोषणा केलेली आहे. हा एक प्रकारचा दिलासा आपण म्हणू शकतो. नेमकं मुंबईकरांना याच्या बाबतीत काय वाटतं हे आपण मुंबईकरांकडनं जाणून घेणार आहोत. ज्या पद्धतीनं हे GST दर कमी केलेले आहेत, तुम्ही कशा पद्धतीनं बघताय? खास करून औषध असतील किंवा शैक्षणिक साहित्य असेल याच्यावरती हे GST दर कमी झालेले आहेत.
नाही, GST आता एवढंच आत्ता मला माहिती आहे की दोनच स्लॅब केले, 28 आणि 12% जो होता तो कमी करून आता फक्त 5 आणि 18 राहिलेला आहे. आणि त्याचा मेडिकल इन्शुरन्समध्ये GST काढल्यामुळे खूप फायदा लोकांचा होणार आहे. आमच्यासारखे जे सिनियर सिटीजन आहेत, आज आता मला 18% त्याचा लाभ मिळेल. आणि ही प्रक्रिया सगळी GSTची सोपी केल्यामुळे सगळ्यांना बराच फायदा होईल. आणि प्राइसेस कमी झाल्या पाहिजे, पण अजून एवढी मोठी लिस्ट आहे की कशावर नक्की कमी झाल्या हे अजून स्पष्टता सामान्य माणसांना यायला थोडा वेळ लागेल.
म्हणजे याच्या बाबतीत स्पष्टता स्पष्टपणे आली पाहिजेत आणि हा मोठा दिलासा म्हणायचा का, कारण का अनेक वर्षे GST कमी करावा असं सर्वसामान्यांची सुद्धा मागणी होती.
नाही, आपले अर्थमंत्री सीतारामन यांनी पण सांगितलं होतं की आमचा अभ्यास चालू आहे आणि नवीन फेररचना या GST बाबतीत लवकरच करण्यात येईल. त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या याच्याप्रमाणे अभ्यास करून सगळ्यांचं हे बघून लोकांना रिलीफ देण्याचं काम केलेलं आहे.
अन्यही काही आपण नागरिकांशी बोलणार आहोत. तुम्ही कशा दृष्टीनं बघताय या सगळ्या GSTच्या नव्या दरांकडे? गेल्या व्यापारी वर्गाकडनं सुद्धा मागणी केली जात होती की GSTचे दर जे आहेत हे कमी केले पाहिजे.
मुळात प्रश्न असा आहे की 14 वर्ष यांनी GST घेतला आणि त्यावेळेस त्यांना याची जाणीव झाली नाही. कदाचित जनतेचा रोष असावा आणि तो रोष कमी करण्यासाठी म्हणून त्यांनी GST कमी केला की काय अशी शंका येते. त्यानंतरचा मुळातला प्रश्न असा आहे की याच्यात पारदर्शकपणा अजिबात नाही, की पारदर्शकपणे. तिसरी गोष्ट, याचा जो GSTचा जो फायदा होणार आहे तो मुळात फक्त जे मॅन्युफॅक्चर आहेत, उत्पादक आहेत किंवा जे घाऊक लोक आहेत, किरकोळ लोकांना याचा फायदा मिळेल अशी मला अजिबात शंका वाटत नाही. कारण का मी स्वतः माझं चष्म्याचं दुकान आहे की आपण की बा आमच्याकडे जो माल येणार आहे तो फक्त 5% कमी येणार आहे, पण त्याची किंमत मात्र तेवढीच राहणार आहे. तर आम्ही त्या लोकांना काय फायदा देऊ शकतो याची शाश्वती नाही,
म्हणजे हा एक प्रकारे सर्वसामान्य जनतेला दिलासा आहे असं पण म्हणू शकत नाही स्पष्टपणे.
असं मला वाटत नाही. हा दिलासा काहीच नाही आहे. याच्यामुळे मोठा घोळ वाढणार आहे. प्रत्येक दुकानदाराकडे लोक आहे ना, किमती कमी का होत नाही, तुमची किंमत तीच काय आहे, हा मोठा उपद्व्याप चालू होईल. आणि मुळात या सर्वांची घोषणा जी आहे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी करायला होती, त्याच्याऐवजी बचत महोत्सव म्हणून नरेंद्र मोदी माननीय पंतप्रधानांनी त्याचा उल्लेख केला. हा सगळा कार्यकाल जो जो सगळं हे आहे ते अर्थमंत्रालयाचं काम आहे, ते पंतप्रधानांचं काम नाही आहे. ते हे पंतप्रधान का सांगतात सगळ्यांना आवर्जून?
नक्कीच दीपाली, ह्या अत्यंत बोलक्या प्रतिक्रिया मुंबईकरांच्या आहेत. अजून स्पष्टता या GST दरांबाबत आली पाहिजे अशा पद्धतीची मागणी मुंबईतील सर्वसामान्य नागरिकांकडनं जी आहे ही केली जाते. मात्र ह्या दरांमुळे किती दिलासा मिळतो हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. दीपाली.
निश्चितच विशाल, त्यामुळे आपण पाहतोय या GST दरांबद्दल संमिश्र अशा प्रतिक्रिया मुंबईकरांमधून येताना दिसत आहेत. धन्यवाद या.